हॉटेल सवाई मल्हार फॅमिली रेस्टॉरंट बार व बँकवेट हॉल एसी नॉन एसी ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण लग्न समारंभ साखरपुडा वाढदिवस सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँकवेट हॉल चवीचा शोध इथेच संपतो ओबीसी समाज जो आहे हा समाज दलित आणि आदिवासी या समाजाप्रमाणेच मागास आहे त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिलं कलम तीनशे चाळीस हे जे लागू केलं ते केवळ ओबीसी समाजासाठी लागू केलं पण या देशाचं दुर्दैव असं आहे की या ओबीसी समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळले नाही जर ओबीसी समाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळले नमस्कार मी संजय मालेराव शहापूर गजालीत आपले स्वागत आहे ओबीसी महासंघ महाराष्ट्र राज्य आज बावीस तारीख आणि आजच्या दिवसाच्या निमित्तानं तुम्हा सर्व पत्रकार मित्रांना ज्या ठिकाणी राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं जे अधिवेशन आहे येत्या सात ऑगस्टला गोवा इथं अधिवेशन आहे त्या अधिवेशनाच्या संदर्भामध्ये आपणा पत्रकार बंधूंना त्या संदर्भातली माहिती कळावी अधिवेशनाची उद्दिष्टे काय आहे ते माहीत व्हावं याकरता आज इथं पत्रकार मित्रांना बोलावून एक प्रेस कॉन्फरन्स आयोजित केली आहे मी प्रथमता तुमच्या सर्व पत्रकार बंधूंचं माझ्यासोबत असणारे माझे सहकारी शहापूर तालुका राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष अनिलजी निजिते दुसरे आमचे ओबीसीचे सल्लागार आणि आमच्या बळीराज सेनेचे अध्यक्ष आमचे शिंदे साहेब उपाध्यक्ष गुरुणाजी ठाकरे साहेब सर्व पत्रकार बंधू प्रथमता राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे मी आपल्या सर्व पत्रकार बंधूंचं मनपूर्वक अभिनंदनही करतो आणि आभारी व्यक्त करतो तुम्हाला सर्वांना कल्पना असेल की अनेक वर्षापासून आम्ही या राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या माध्यमातून अगदी विद्यार्थी तसेच असल्यापासून ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी लढा देत आलेलो हो। आहोत पूर्वीचा लढा हा मंडळ आयोगाच्या माध्यमातून होता की ज्या वेळेस आम्ही विद्यार्थी तसेच होतो तर नंतर ओबीसीच्या ज्या काही तीनशे शहाऐंशी जाती आहेत महाराष्ट्रातल्या देशातल्या तीन हजार सातशे त्रेचाळीस जाती आहेत या जातींचे समूह वेगवेगळ्या पद्धतीनं कार्यरत होते परंतु महाराष्ट्रातील नागपूर येथील सुपुत्र आदरणीय प्राचार्य बबनरावजी तायवाडे यांनी देशभर फिरून जेवढ्या व्यक्तिगत संघटना होत्या त्या सगळ्या संघटनांचं एकत्रीकरण करून त्यांचा एक महासंघ बनवला आणि त्या महासंघाला राष्ट्रीय ओबीसी महासंघ असं नामकरण केलं आता तुम्हाला कल्पना आहे की ओबीसीमध्या शहापूर तालुक्यामध्ये सुद्धा अनेक जात समूह आहेत कुणबी समाज संघ जो कार्यरत आहे ज्या इमारतीमध्ये आपण या ठिकाणी बसलो कुणवी समाज संघ शहापूर असेल आगरी समाज संघ शहापूर असेल मत त्या ठिकाणी वैश्य समाज संघ आहेत वेगवेगळे समाजसंघ या ठिकाणी नावी समाजाचा नाभिक संघ आहे माळी समाजाचा एक संघ आहे धनगर समाजाची संघटना आहे सगळ्या संघटना आहेत या संपूर्ण संघटनांचं एकत्रीकरण करून त्यांना ओबीसीच्या एका छत्राखाली आणण्याचं काम आदरणीय डॉक्टर बबनराव तायवडे साहेबांनी केलं आणि राष्ट्रीय ओबीसी हो महासंघ अशी स्थापना करून देशभर या कार्याला सुरुवात केली ज्या दिवसापासून त्यांनी या कार्याला सुरुवात केलेली आहे त्या दिवसापासून आजपर्यंत जवळजवळ नऊ अधिवेशनं ही वेगवेगळ्या राज्यात झालेली आहे पहिलं अधिवेशन नागपूर या ठिकाणी झालं दुसरं अधिवेशन हैदराबाद या ठिकाणी झालं तिसरं अधिवेशन मुंबई या ठिकाणी झालं चौथं अधिवेशन तामिळनाडू या ठिकाणी झालं पाचवं अधिवेशन तेलंगणामध्ये झालं सहावं अधिवेशन कर्नाटकमध्ये झालं सातवं अधिवेशन आपल्याला दिल्ली या ठिकाणी तालपटोरा स्टेडियमवर मोठ्या संख्येने झालं आठवं अधिवेशन सुद्धा उत्तर भारतात या ठिकाणी झालं आणि द अधिवेशन जे झालं ते मागच्या वर्षी अमृतसर या ठिकाणी पंजाब अमृतसर या ठिकाणी नववं अधिवेशन झालं आणि यावर्षी दहावं अधिवेशन हे गोव्यामधील सांताक्रूज या ठिकाणी श्यामाप्रसाद मुखर्जी स्टेडियम आहे या स्टेडियममध्ये होणार आहे आता या वर्षाचं जे अधिवेशन आहे तुम्ही सर्व पत्रकार अतिशय अभ्यासू पत्रकार आहात तुम्हाला कल्पना आहे की देश स्वतंत्र झाल्यापासून ओबीसी समाज जो आहे हा समाज दलित आणि आदिवासी या समाजाप्रमाणेच मागास आहे ज्या वेळेस देश स्वतंत्र झाला त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिलं कलम तीनशे चाळीस हे जे लागू केलं ते केवळ ओबीसी समाजासाठी लागू केलं पण या देशाचं दुर्दैव असं आहे की या ओबीसी समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळले नाही जर ओबीसी समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळले असते तर ओबीसी समाज हा या देशाच्या पातळीवर अतिशय उच्च ठिकाणी असा आज आपल्याला दिसला असता परंतु आज आपल्याला कल्पना आहे या देशात मॅजिकला महत्व दिलं जातं लॉजिकला महत्त्व दिलं जात जात नाही आज आपण पाहतो एका बाजूला मॅजिक चालू आहे दुसऱ्या बाजूला आवश्यकता लॉजिकची आहे एका बाजूला बाबा महाराजांचा सोन वाढत चाललं आहे आणि वैज्ञानिकांचं सोम कमी होत चाललंय ही या देशाची आहे आणि म्हणून एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून तर आजपर्यंत या देशातला ओबीसी घटक आहे हा घटक अतिशय वंचित राहिला आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेबांचे रक्ताचे वारस बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचित आघाडी काढली दोन हजार चौदाला आणि वंचित आघाडीमध्ये जेव्हा बहुजन समाज एकवटला तेव्हापासून खऱ्या अर्थाने या ज्या बाबी आहेत त्या डोळ्यासमोर यायला लागल्या परंतु त्याला खूप वेळ झालेला आहे कारण एकोणीसशे अठ्ठेचाळीसपासून या देशामध्ये दे जात जनगणना करावी अशी मागणी अनेक वर्षापासून होत होती बाबासाहेबांनी ज्यावेळेस तीनशे कलम तीनशे चाळीस कलम ओबीसीसाठी लागू केलं त्यावेळेस सर वरील सर सर सर, सर। तीनशे चाळीस कलम लागू केलं त्यावेळेस ओबीसी असणाऱ्या सरदार वल्लभभाई पटेलनीच प्रश्न केला होता की हे ओबीसी कोण आहे त्यामुळं बाबासाहेबांना हो वेळ सुधाराचा ग्रंथ लिहायला लागला आणि त्यांना पटवून द्यायला लागलं की या देशातला एस सी आणि एस प्रमाणे मागास असलेला पन्नास टक्केच्या वर असणारा जो घटक आहे जो ओबीसी आहे त्याला सत्तेचा मूळ प्रवाह घेणं गरजेचं आहे हे त्यांनी मांडलं परंतु एवढं मांडून सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या याला उत्तर दिलं गेलं नाही त्यांना न्याय मिळाला नाही त्या काळात त्यांनी या एका प्रश्नावर कायदे मंत्रिपदाचा राजीनामा दिला ही गोष्ट देशभर पसरेल म्हणून तत्कालीन सरकारने कालेकर ला, आयोग लागू केला आयोग लागू केला आयोगाने चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्याचा सर्वे केला आणि शिफारसही केल्या पण आयोगाच्याच अध्यक्षांनी नंतर लिहून दिलं की मी जरी या शिफारशी आपल्यासोबत मानत असलो तरी भी सर्वे सर्वे या शिफारशी मी सहमत असेलच असं नाही आणि त्यामुळं आयोग नेमला सर्वे झाला सर्व गोष्टी झाल्या परंतु ओबीसीना त्या ठिकाणी त्यांच्या शिफारशींचा काही फायदा झाला नाही त्यानंतर या देशामध्ये अनेक स्थित्यंतर झाली सरकार बदलली आणि सरकार बदलून सुद्धा ओबीसीना न्याय देण्याच्या उद्देशाने सरकार बदलत केली पण आलेल्या सरकाराने सुद्धा न्याय दिला नाही आणि तो न्याय देण्यासाठी बिंदेश्वरी प्रसाद मंडळ यांनी ज्या वेळेस मंडळ आयोगाचं अध्यक्षपद स्वीकारलं आणि त्यांनी खऱ्या अर्थाने मंडळाच्या शिफारशी केल्या मंडळ आयोगाच्या आणि त्या शिफारशी लागू करण्यासाठी सुद्धा जवळजवळ ऐंशी ते एकोणनव्वद एकोणीस वर्ष ओबीसी समाजाला त्या ठिकाणी याची वाट पाहावी लागली परंतु सुदैवाने या देशाच्या पंतप्रधानपदी विश्वनाथ प्रतापसिंग हे विराजमान झाले आणि या विराजमान झालेल्या अतिशय स्वच्छ चरित्रेच्या व्यक्तीने माझं पंतप्रधान पद केलं तरी चालेल मी मंडळ आयोगाच्या शिफारशी लागू करेल अशा प्रकारचा अट्ट धरला त्यांचं सरकार कोसळलं त्यांचं सर पंतप्रधान पद केलं परंतु मंडळ आयोगाच्या शिफारशी त्या ठिकाणी लागू झाल्या परंतु लागू झालेल्या शिफारशींचा बाधा आणण्यासाठी इंद्रा सहानी नावाच्या वकिलाने एकतीस वकिलांना जोडीला घेऊन मंडळ आयोगाच्या विरोधात कोर्टात धाव घेतली आणि त्याचा निर्णय जो एकोणीसशे चौऱ्याण्णव लागला त्या एकोणीसशे चौऱ्याण्णव लागल्या निर्णयामध्ये या ओबीसीना बावन टक्केच्या ऐवजी सत्तावीस टक्के आरक्षणावर त्या ठिकाणी आपलं समाधान व्यक्त करावं लागलं हरकत नव्हती सत्तावीस वक्के काही ना होईना पण ओबीसी विकासाच्या मूळ प्रवाहात यायला सुरुवात झाली सरकार बदलली पण एवढं सगळं होऊन सुद्धा अगदी कमी जाती या ओबीसी मध्ये होत्या महाराष्ट्रामध्ये त्या काळी दोनशे शहाऐंशी जाती या ओबीसी मध्ये होत्या परंतु तदनंतर जवळ जवळ शंभर इतर जातींना की ज्या बऱ्यापैकी प्रौढ पुढालेल्या जाती आहेत अशा जातींचा समावेश दोन हजार चार पर्यंत महाराष्ट्रातल्या सरकारने या ठिकाणी केला आणि ओबीसी ना खऱ्या अर्थाने मिळणारा जो न्याय आहे तो न्यायापासून ओबीसी पुन्हा एकदा वंचित राहायला लागला म्हणजे मंडळ आयोग लागू झाल्यापासून प्रशासनातला ओबीसीचा टक्का हा साडेबारा टक्के होता आणि दोन हजार अकरा चा झाला तर वीस वर्षामध्ये टक्का साडेचार टक्क्यावर हो आला म्हणजे मंडळ सुद्धा न्याय मिळता अन्याय झाला अशी स्थिती निर्माण झाली आणि म्हणून पुनश्च एकदा दोन हजार अकरा साली जात जनगणना व्हावी याकरता मोठ्या प्रमाणात देशभर जनजागृतीला सुरुवात झाली अनेक संघटना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पुढे यायला लागल्या आणि म्हणून तत्कालीन मनमोहन सिंग सरकारने दोन हजार अकराला जनगणना करण्याचं मान्य केलं परंतु तो के पर जनगणना न करता त्यातून इम्पिरिकल डाटा गोळा केला आणि इम्पिरिकल डाटा गोळा केल्यानंतर तो डाटा ज्यावेळेस पटलावर यायची वेळ आली दोन हजार तेरा साली दोन हजार तेरा साली त्याची मांडणीला सुरुवात होणार दो दोन हजार चौदाला सरकार बदललं आलेल्या सरकारने ओबीसीचा डाटा त्या ठिकाणी ओबीसीचा डाटा जो हवा आहे तो त्या ठिकाणी पब्लिश केला नाही आणि पब्लिश न केल्यामुळं मूळ ओबीसीची संख्या कळत त्या ठिकाणी कळू शकली नाही आणि त्यामुळं झालं काय दोन हजार चौदाला सरकार आली त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीप्रमाणे जिल्हा परिषद पंचायत समितीला जे ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण मिळालं होतं संख्या स्थिती नसल्या कारणाने ते आरक्षण सुद्धा केलं किसन गवळी नावाच्या व्यक्तीने एक रिट पिटिशन दाखल केली होती त्या रिट पिटिशनच्या आधारे त्या ठिकाणी जो न्याय मिळाला ओबीसीचं असलेलं राजकीय आरक्षण सुद्धा केलं शैक्षणिक सामाजिक आरक्षण तेवढं मिळत राहिलं ओबीसीच्या मुलांना स्कॉलरशिप नाही ओबीसीच्या मुलांना वस्तीगृह नाही ओबीसीच्या मुलांना नीट सारख्या म्हणजे मेडिकल सारख्या ठिकाणी सत्तावीस टक्के आरक्षण मध्ये वाटा नाही लॉच्या ठिकाणी वाटा नाही या सगळ्या बाबी जेव्हा लक्षात आल्या की मंडळ आयोग लागू झाल्यानंतर ओबीसीना फायदा व्हायला पाहिजे होता पण या देशातल्या कुठील राजकारण्याने तो फायदा न देता ओबीसीना मात्र मागासाकडे ढकलण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे म्हणून दोन हजार पंधरा सोळाला डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी सगळ्या महासंघांना एकत्र करून राष्ट्रीय ओबीसी महासंघाची स्थापना केली आणि पहिलं अधिवेशन लाखोच्या संख्येने चैत्यभूमी नागपूर येथे घेण्यात आलं आणि त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर शपथ घेऊन सगळ्या ओबीसी संघटनांना शपथ दिली आणि ओबीसी आणि आरक्षित समाज हा एक करून त्या ठिकाणी एक रणशिंग फुगलं आणि त्या दिवसापासून ओबीसीच्या जनजागृती त्या ठिकाणी सुरुवात निक केली सोळाला अधिवेशन झालं सतराला झालं अठराला झालं सुदैवाने एकोणीस साली महाराष्ट्र प्रदेशच्या राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या महाराष्ट्र प्रदेशची धुरा माझ्या हाती आली कुठल्याही प्रकारचा गाजावाजा न करता माझे सर्व सहकारी या ठिकाणी असणारे वसंतराव भेरे असतील आमचे किसन भेरे असतील कुमार मुर्जी असतील निवासी कुटुंबीचे आणि राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष अनिल मिजिरे असतील आमचे ज्येष्ठ सहकारी मधुकर शिंदेसाहेब असतील आमचे गुरुवर्य पुरुषोत्तमजी भेरेसाहेब असतील त्याचबरोबर गृंदाजी ठाकरे साहेब असतील एवढंच नव्हे तर पूर्ण जिल्ह्यातली जी काही कुटुंबी उन्नती संघ असतील अग्रिसमाल संघ असतील अग्रिकांची संघटना असतील माळी संघटना असतील नाविक संघटना असतील राज्य बातमीवरच्या म्हणजे दोनशे शहाऐंशी छोट्या जा छोट्या जातींच्या संघटना होत्या त्या संघटना एकत्रित करण्यात आम्हाला यश आलं आणि महाराष्ट्रामध्ये ओबीसी महासंघाची मोठमेड मोठ्या प्रमाणात रोवण्यात आणि जनजागृती करण्यामध्ये आम्हाला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं स्थान मिळालं दोन हजार वीस ला दुर्दैवाने करोना आला आणि करोनाच्या दोन वर्षात आमची अधिवेशनं ही ऑनलाईन झाली ती अधिवेशन ऑनलाईन झाली त्यानंतरचं अधिवेशन जे दिल्लीत झालं तालमटोरा स्टेडियमला त्यानंतरचं जो नवं अधिवेशन जे याच्यामध्ये झालं त्याच्यात आम्ही अनेक ठराव त्या ठिकाणी पारित केले दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस पर्यंत जवळजवळ ओबीसी समाजाच्या हिताचे बावन्न जी आर या सरकारकडून आम्ही काढले त्यांचा पहिला जी आर होता की नॉन क्रिमिनलची मर्यादा जी आहे ती सहा लाखाऊन आठ लाख करणं ही पहिली सुरुवात केली तेव्हापासून तर आजपर्यंत दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा पाच जी आर आले एकूण सत्तावन्न जी आर काढले त्याच्यामध्ये ओबीसीच्या मुलांना हॉस्टेलची सुविधा झाली पाहिजे त्यांना स्कॉलरशिप मिळाली पाहिजे पहिलीच्या दहावीच्या वेळाला मॅट्रिक कळत स्कॉलरशिप मिळाली पाहिजे यापासून तर मेडिकलमध्ये सुद्धा सत्तावीस टक्के आरक्षण मिळालं पाहिजे त्याकरता आम्ही कोर्टात गेलो कोर्टातून आम्हाला न्याय मिळाला आज सत्तावीस टक्के ओबीसीचे डॉक्टर्स त्या ठिकाणी व्हायला लागलेले आहेत ही एक आनंदाची बाब आहे आता आमच्या लक्षात आलं की लॉ कॉलेजेसमध्ये ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण नाही म्हणजे तिथं न्याय मिळतो हे आमच्या कसं लक्षात आलं तर देश पातळीवर फिरत असताना सुप्रीम कोर्टापासून कोर्टा तर तृतीय म्हणजे क श्रेणी कोर्ट असेल शाबूच अ ब या ठिकाणी ओबीसीचा एकही जज नाही याला कारण काय हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा असं लक्षात आलं की लॉ कॉलेजेसमध्ये ओबीसीला आरक्षण नाही आणि म्हणून आम्ही त्यासाठी सुद्धा या संदर्भात कोर्टात गेलो आणि या वर्षापासून लॉ कॉलेज मध्ये सुद्धा सत्तावीस टक्के आरक्षणाला त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे भविष्यात सुप्रीम कोर्टापासून तर तालुका लेवलच्या कोर्टापर्यंत ओबीसीचे जज आपल्याला पाहायला मिळतील आणि तुम्ही पत्रकार तुम्हाला कल्पना आहे सगळ्यात जास्त भानखडी कोणाचे असतील तर ओबीसीच्या आणि ओबीसीला न्याय मिळणारा न्यायाधीश नसेल तर ओबीसीची ससे उडपट होईल आज देश बातमीवर जर आपण पाहिलं तर जवळजवळ पाच कोटी इतके दावे हे प्रलंबित आहेत ही किती शर्मेची गोष्ट आहे आणि त्याचा जर सर्वे केला तर कमीत कमी सत्तर टक्के दावे हे जास्तीत जास्त कोणाचे असेल तर ते ओबीसी समाजाशी संबंधित आहेत असं आमच्या अभ्यासाची निदर्शनात आलेलं आहे मग ह्या या ज्या गोष्टी आहेत या सगळ्यातून जर बाहेर काढत असेल तर ओबीसी समाजाचं फार मोठं प्रबोधन करणं गरजेचं आहे कारण ओबीसी समाज हा मॅजिकमध्ये अटकलेला आहे अजून त्याला लॉजिक कळत नाही आणि जोपर्यंत त्याला लॉजिक कळत नाही जोपर्यंत त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार कळत नाही तोपर्यंत तो, तो मूळ प्रभात येणार नाही पण आता ओबीसी समाजाला जाग आलेली आहे डॉक्टर बाबासाहेबांनी तीनशे चाळीस कलम हे आमच्यासाठी केलं आहे हे त्यांना ला कळलं लागलेलं आहे आणि म्हणून आपल्याला लक्षात आले असेल की यावरची केंद्रातली सरकार असो की राज्यातलं सरकार असो सरकार सरकारमध्ये सुद्धा एकोणीस मंत्री हे ओबीसी आहेत केंद्रातल्या सरकारमध्ये सुद्धा सत्तावीस टक्के ओबीसी मंत्री त्या ठिकाणी केले गेले ही केवळ ओबीसी मध्ये निर्माण झालेल्या जागृतीचा हा भाग आहे आता प्रश्न पडलाय की आता ओबीसी ना लॉ पासून तर मेडिकल पासून तर सर्व क्षेत्रात सत्तावीस टक्के आरक्षणाचा लागू झालं आता प्रश्न असा आहे की दोन हजार सव्वीस पंचवीसला सव्वीस सत्तावीसला आमची पहिली मागणी होती की इथे जात जनगणना झाली पाहिजे जात जनगणना यासाठी आम्हाला हवी आहे की ज्या ज्या वेळेस आम्ही कोर्टामध्ये आम्हाला विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व हवं आम्हाला लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व हवं ही मागणी करतो त्यावेळेस तुमची संख्या निश्चित नाही त्यामुळं आमचं सुप्रीम कोर्ट आमची केस बाजूला ठेवतो आता मोदी सरकारने जात जनगणना करण्याचं या ठिकाणी घाट घातला आहे तुम्हाला वाटेल की आम्ही आनंद व्यक्त केला आम्ही शिवतीर्थावर येऊन दोन ताशांच्या गजरात जात जनगणनेचं आमच्या सर्व सा सहकार्याने एकत्र येऊन स्वागत केलं म्हणजे आम्ही आनंदी आहोत असं तुम्हाला वाटेल जरी आम्ही स्वागत केलं असलं प्राथमिकरित्या जरी स्वागत केलं असलं तरी आम्ही दुःखी आहोत याचं कारण काय तुम्हाला कल्पना आहे की जे आमचं स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये जे आरक्षण होतं ते आरक्षण केलं देलो। ते मिळवण्यासाठी आम्हाला दडावं लागलं त्र्याहत्तरव्या दुरुस्तीमुळं आम्हाला जे स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये आरक्षण मिळालं तेच आरक्षण आम्हाला तेच आदर्शन आम्हाला लोकसभा आणि विधानसभेला सुद्धा प्रतिनिधित्व मिळणं गरजेचं आहे म्हणून आता तुम्ही म्हणाल की तुम्ही असमाधानी का आहात असमाधानी असण्याचं एकमेव कारण आहे की आम्ही एकोणीसशे सॉरी दोन हजार अठरा साली राजनाथ सिंग आमच्या व्यासपीठावर दिल्ली येथे आले होते आणि आल्यानंतर त्यांनी दोन हजार अठराला घोषणा केली होती की दोन हजार एकवीसच्या जात जनगणनेमध्ये आम्ही ओबीसीची सुद्धा जात जनगणना करू अशी त्यांनी घोषणा केली होती पण एकवीस पासून आज पंचवीस आलं आणि शासनाने सव्वीस सत्तावीस डिक्लेअर करण्याचा त्या ठिकाणी घाट घातला की सव्वीस आणि सत्तावीसपासून आम्ही जात जनगणना करायला सुरुवात करू हे आमच्यासाठी धोक्याची घटना आहे ही धोक्याची घटना काय आहे तर दोन हजार सव्वीसला ज्या लोकसभा विधानसभा मतदारसंघाच्या ज्या हद्दी ठरवल्या जातात त्या दर पंचवीस वर्षांनी ठरवल्या जातात मग दर पंचवीस वर्षांनी जर हद्दी ठरवल्या जातात तर यापूर्वी हद्द कधी ठरवली होती तर दोन हजार एक साली मग दोन हजार एक साली जर हद्दी ठरवल्या तर त्याला डिलिमिटेशन कमिशन असं म्हणतात मग जर दोन हजार एक साली जर हद्द ठरवले असेल तर आता टी वेळ कधी दोन हजार सव्वीसला ती दोन हजार सव्वीसला जर हद्द ठरवल्या आणि आमची जनगणना कधी होणार दोन हजार सव्वीस आणि सत्तावीसला मग हत्ती ठरवत आल्यानंतर पुन्हा जेव्हा रिझर्वेशनची वेळ येईल लोकसभा विधानसभेला तेव्हा केंद्रातलं सरकार उत्तर देईल की तुमची संख्या निश्चिती नाही आणि हा घाट त्यांनी आमची जातगणना लेट करण्याचं हेच कारण आहे की ओबीसीला विधानसभा आणि लोकसभेमध्ये कुठल्याही प्रति पद्धतीनं प्रतिनिधित्व मिळता कामा नाही आता एकदा तर दोन हजार सव्वीसला डिलिमिनेशन कमिशन झालं ते ते अम्ची, अम्ची अम्ची तर ते पुन्हा स्टँड कधी होत पंचवीस वर्षाने म्हणजे दोन हजार ला लागू होईल मग दोन हजार एकावन्नला जेव्हा दोन हजार सव्वीसच्या जातगणचा आकडा होईल तेव्हा आमची आम्ही इथं बसलेले सगळे आहेत ना आमची लाकडं सगळी स्मशानात केलेली असतील आम्हाला कुठेही न्याय मिळणार नाही आमच्या पुढच्या पिढीला न्याय मिळेल पण तो कधी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सव्वाशे वर्षाने मग हे आमच्या हिताच आहे का हे अजिबात आमच्या हिताचं नाही हे आमच्या अनहिताच आहे म्हणून लेट केली हा आमचा या सरकारवर आरोप आहे की केवळ ओबीसीचं प्रतिनिधित्व आहे ते डावलणं या उद्देशाने ते करत आहे आणि जर त्यांना आमचं हितावं असेल तर डिलिमिटेशन कमिशनने दोन हजार सव्वीस लागू न करता सव्वीस सत्तावीस ची झाल्यानंतर सव्वीस सत्तावीसच्या जात गणची आकडेवारी लक्षात घेऊन डिलिमिटेशन कमिशन लागू करावं ही आमची पहिली प्राथमिक मागणी आहे आणि या मागणीचा पुरा पुरा करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी गोवा या ठिकाणी जे अधिवेशन ठेवलेलं आहे त्याचा आमचा पहिला ठरावा असणार आहे की आम्ही जात जनगणना केली त्याचं अभिनंदन करतो परंतु आमचं जे डिलिमिटेशन कमिशन तुम्ही स्टँड करणार आहात आम्हाला जो न्याय देऊ इच्छिता तो अर्धवट टो आम्हाला सर्व क्षेत्रामध्ये न्याय मिळाला पाहिजे आम्हाला शैक्षणिक क्षेत्रात न्याय मिळाला पाहिजे सामाजिक क्षेत्रात न्याय मिळाला पाहिजे राजकीय क्षेत्रात न्याय मिळाला पाहिजे सर्व क्षेत्रात न्याय मिळाला पाहिजे तर त्याकरता डिलिमिटेशन कमिशन आहे ते तुम्ही दोन हजार सव्वीस ऐवजी दोन हजार अठ्ठावीसला न्यावं त्याच्या अगोदर जातगण जात करावी आणि जात जनगणना झाल्यानंतर ती आकडेवारी लक्षात घेऊन त्या ठिकाणी डिक्लिमेशन कमिशन स्टँड करावं यामुळं एस सी एसटी आणि ओबीसी म्हणजे आता ही जात जनगणना करायची तर सरकार काय सांगतं की एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा जो जनगणना कायदा आहे त्याच्यामध्ये सुधारणा करावी लागेल कारण का जनगणना कायद्यामध्ये जात जनगणना फक्त दलित आणि आदिवासींची करावी असा कायद्यात नमूद आहे मग ओबीसीची करावी किंवा इतर समाजांची पण व्हावी की त्यांचीही आकडेवारी निश्चित होईल त्याकरता त्या ठिकाणी त्या जात तो कायदा करताना हे करावं परंतु त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने आम्हाला जो राजकीय आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मिळालं आहे त्यामध्ये दोनशे त्रेचाळीस टी आणि दोनशे त्रेचाळीस टी सिक्स हे जे आर्टिकल आहेत यांच्यामध्ये सुद्धा वेळेस सुधारणा करावी की जेणेकरून विधानसभा आणि लोकसभेने सुद्धा आम्हाला प्रतिनिधित्व मिळेल कारण का दोनशे त्रेचाळीस ती म्हणजे काय सांगतं की ज्याची ज्या मतदार जेवढी संख्या त्याला तिथं आरक्षण आज परिस्थिती काय आहे जिथं मोठ्या संख्येने बहुजन ओबीसी समाज आहे पण तिथं आरक्षण कोणाचं आहे वर्षानुवर्षे ते आरक्षण आमच्यावर आहे पण त्याचा आजही आम्हाला काही फायदा नाही आणि मग आपण बोमलत असतो तुम्ही पत्रकार मंभता लोकप्रतिनिधी मोमळता सगळे मोमळता पण अनेक प्रलंबित प्रकल्प इथं होत नाहीत कारण का आज या ठिकाणी मोठ्या संख्येने बहुजन समाज आहे त्याला न्याय मिळत नाही आणि त्याला जर न्याय मिळत असेल तर या गोष्टी करणं गरजेचं आहे हा उद्देश खऱ्या अर्थाने आमच्या गोवा येथील अधिवेशनाचा आहे हे आपण लक्षात घ्यावं ही आपल्याला विनंती धन्यवाद ताज्या घडामोडींसाठी पात्र अशा अपूर्वी गजाली धन्यवाद